जोहार, जय आदिवासी मित्र हो, काय बेस ना सगळी मजेत ना? तर मित्र हो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, प्रत्येक माणसापर्यंत व्हिडिओ पाठव जास. मित्र हो, आज व्हिडिओ बनायला फार आनंद होत आहे, कारण की मित्र हो, अशी म्हणजे अशी कामगिरीच एका व्यक्तीने केली तर व्हिडिओ बनवायला पाहिजेच. तर मित्र हो, तुम्हाला काय सांगू, अ, अ, आपले पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वाळवंडा हे गावचे ज्येष्ठ तारपकरी श्री भिकल्या धिंडा आजोबा यांना सव्वीस जानेवारी रोजी अ, पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. जो पद्मश्री पुरस्कार भारत सरकारतर्फे दिला जातो आणि हो पुरस्कार तुम्हाला माहीत आहे सांगा, अ, शिक्षण, साहित्य, क्रीडा, समाजसेवा, वैद्यकशास्त्र, अ, तसेच अ, इतर क्षेत्रामध्ये जो अ, उल्लेखनीय कामगिरी करतो तर अ, त्याला हो पद्मश्री पुरस्कार दिला जातो. तसाच पुरस्कार जो आपले ज्येष्ठ तारपकरी श्री भिकल्या धिंडा आजोबा यांनासुद्धा जाहीर झाला. फार म्हणजे फार बरा वाटतं आपल्या आपल्या आदिवासी समाजासाठी ही आनंदाची गोष्ट आहे, कारण की मित्र हो, आज भारत सरकारला कळला का तारपा कला ही काय आहे, बरोबर ना? आपल्याला तर माहीत होतं, पण आज तारपा कला भारतभर वाजणार आहे, जगभर वाजणार आहे. आणि भिकले धिंडा आजोबांविषयी सांगायला गेला तर फारच त्यांनी कामगिरी मोठी केली, कारण की याच्यासाठी खूप मेहनत आहे सांगायला मित्रांनो. बारीकपणापासून ते अ, म्हणजे अ, गाई बकऱ्या चारा जायचं, बाळदी म्हणजे बाळदी असा जे आपले जातो बकऱ्या बिकऱ्या बैलां चारायला, तठूनपासून ते तारपा वाजवायचं, लहानपणापासून जी कला त्यांनी शिकली. आणि मित्रांनो, आज नव्वदवे वर्षापर्यंत ती कला म्हणजे आजपर्यंत त्यांनी टिकवली, वाजवतत कोणत्याही देवाधर्मात कोणत्याही कार्यक्रमात सांगा तारपा कला ही सादर करतात, वाजवतात. एवढे वयात मित्रांनो मित्रांनो आपल्याला तुम्हाला काय सांगतो, चाळीस पन्नास वर्षापर्यंत तर हम्म, आपली सांगतो सांग काप कॅपॅसिटी संपली, पण पहा नव्वदवे वर्षापर्यंत पण होडी जिद्द आहे, जोश आहे तो तारपा वाजवायला. तारपा वाजवायची खायची गोष्ट नाही मित्रांनो, आपल्याला असे एवढे तरुण आहात तरी तुम्हाला तो तारपा फुकायला एक मिनिट पण वाजवता नाही येणार आणि एवढे अ, वयातसुद्धा ते तारपा वाजवतात. तर ह्या कुठंतरी अ, एक अ, म्हणजे ते आपल्या सरकारला कळला आणि एवढी कला जपली आणि आज आपले आदिवासी समाजाची मान उंचावली. फार बरं वाटतं. श्री भिकल्या धिंडा आजोबा यांना खूप खूप शुभेच्छा आणि सगळेच आपले समाजाकडून, आपले मित्रपरिवाराकडून अ, आजोबा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्यामुळं अ, आमचा पण नाव उंचावला, कारण की आपली जी तारपा कला आहे ती तुम्हाला माहीत आहे. आपले कार्यक्रमात सांगा, आपले अ, हिरवेदेवाचा कार्यक्रम सांगा किंवा आपला कोणताही कार्यक्रम सा- सांगा, त्याचे वाजल्याशिवाय एखादा कार्यक्रम चालू नाही हो. आणि त्याचे ठेकेवर तर कोणी तो ठेका म्हणजे ते तारपेचा सूर ऐकलं तर लोकात धावून येतात नाचायला. आणि तारपा कला जगभर वाजणार आहे आणि त्याला आज त्याला एक अ, स्थान मिळाला, तारपा कलेला एक चांगला स्थान मिळाला, एक प्रमाण झाली तारपा कला. जशी आदिवासी वारली कला जी आता जगभर म्हणजे चांगली प्रचलित झाली, एक चांगला आयडल भेटला असा. तर आज तारपा पण आपला एक आयडल झाला आहे.
जग जगातले सगळे लोकांना माहीत पडेल. अ, म्हणजे पडला आहे आता असा काय तारपा म्हणजे काय, आता लोक नवीन सर्च करतील काय तारपा को तारपा कला काय, पालघर जिल्हा काय, जव्हार तालुका काय, अन श्री भिकल्या धिंडा कोण आहेत, मग आता हे सगळी लोक सर्च करतील. याच्यासाठी ही आदिवासी समाजासाठी फार आनंदाची गोष्ट आहे, फार आनंदाचा क्षण आहे. तुमच्यासाठी परत एकदा आजोबा अ, खूप खूप शुभेच्छा. अन फार चांगला तसा आणि एक तुम्हाला गोष्ट सांगतो मित्र हो, अ, अ, श्री भिकल्या धिंडा आजोबा अ, यांची आम्ही पहिले म्हणजे दोन तीन वर्ष अगोदर पण मुलाखत घेतली होती मी आणि र- शिक्षक रवी बुदर सर यांनी दोघांनी घेतली होती मुलाखत. अ, ती मुलाखत घेतली ते अगोदर, तर आता फार भारी वाटत काय. आणि आमच्या समोरच आहेत, अ, जवळजवळ अ, पाच सहा किलोमीटर गाव आहे त्यांचा वाळवंडा, आणि कधी आमच्या भेटीगाठी होत्यात, पण फार बरा वाटतं. असाच मित्र हो आपले आदिवासी समाजासाठी चांगला काम करा. तुम्ही पण काहीतरी कला कला सांगा संस्कृतीसाठी काहीतरी केला काम तर तुम्हाला सुद्धा एक दिवस नक्की मोठा पुरस्कार भेटेल. अ, जोहार, जय आदिवासी. काही व्हिडिओमध्ये चुकला हा तर माफ करजास मित्र हो. धन्यवाद.